मी अश्विनी जैतपाल नवी मुंबई नवी मुंबई ऐरोली सेक्टर एक येथे पार पडला यावेळी प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या उपस्थितीत लाडक्या बहिणींना छत्रांचे वाटप करण्यात आले यावेळी असंख्य मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते युवा वर्ग मोठ्या संख्येने साईल देवीदास चौकले यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते या ठिकाणी समाजाला लाभलेलं एक तरुण उंडळ व्यक्तिमत्व साहिल चौगुले ज्याचं आज वयाचं पंचवीसा वर्ष तो पदार्पण करतोय खऱ्या अर्थानं समाजात आपलं एक नाव कोरण्याचं काम त्याने निश्चित स्वरूपात केलेलं आहे म्हणजे आपण या ठिकाणी पाहतोय की साहिल केवळ वर पंचवीस वर्षाचं असताना त्यांनी या ठिकाणी लोकांची मनं जिंकलेली आहेत काम करताना त्यांनी त्याच्या वडिलांची छबी आपल्या डोळ्यासमोर ठेवली आहे निश्चित स्वरूपात त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तो या ठिकाणी मार्गक्रमण करतोय आणि अनपेक्षितपणे त्यांनी या ठिकाणी जे कोणाला जमलं नाही असं ते काम त्यांनी या ठिकाणी जमलंय चौगुले कुटुंबामध्ये एक धागा नात्याचा त्यांनी गुंफलेला आहे असं मी आवर्जून या ठिकाणी म्हणेन की दानत्व ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे जी आपल्या अंगी असली पाहिजे या ठिकाणी ते गुण निश्चित स्वरूपात साईलच्या अंगी आम्हाला पाहायला मिळालेले आहेत आणि साईलनी या ठिकाणच्या या विभागाचा काया पलटकारचा ध्यास घेतलेला आहे त्यांनी घेतलेला कार्यक्रम त्यांनी लाडक्या महिनीपर्यंत पोहोचवलेला आहे आणि त्यांचं जे मन आहे त्यांनी जिंकले ते जिंकलेलं आहे एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी स्वतः येऊन त्याच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेत सुद्धा तो आवाज निश्चित स्वरूपात या ठिकाणी गुंजेल अशी मला आशा आहे आणि नशिबात शेवटी राजयोग असावा लागतो तो राजयोग निश्चित स्वरूपात साहिल देवीराव चौगुल्याचा नशिबी आहे आणि तो या, या भागाचं नेतृत्व निश्चित स्वरूपात करेल आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये साहिल देवीद चौगुले नावाचा नगरसेवक पाहायला मिळेल आज लाखो आणि युवा नेतृत्व साहिल ऐरोलीच चौगुले यांचा आज वाढदिवस आहे आणि खऱ्या अर्थाने आपला वाढदिवस कसा साजरा करावा ते साहिल चौगुले यांच्याकडनं शिकलं पाहिजे एक सामाजिक कार्याचा वसा घेऊन समाजाच्या पुढे ते पुढे आलेले आहेत साहिल चौगुले हे त्यांच्या वडिलांची छबी त्यांच्यामध्ये आहे त्यांच्या वडिलांचा स्वभाव सुद्धा लोकांशी मन मिळावं होता लोकांना ते सगळ्या हस्ते मदत करायची आणि तेच गुण त्यांच्यामध्ये उतरले आहेत आणि साहिल यापुढे नगरसेवक सुद्धा होईल आणि समाजाचं नेतृत्व करेल अशी आम्ही त्यांच्याकडनं बाळगतो आणि माझ्याकडून माझ्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो जे सामाजिक कार्यकर्ते साहिल चौगरे यांचा जो वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाप्रत्यर्थ या ठिकाणी विष्ट चिंतन सोहळा त्या ठिकाणी वाढ केलेला आहे निश्चितच या प्रभागामध्ये या ऐरोली नगरामध्ये काम करतात करत असताना येथील सर्वसामान्य जनतेमधला एक मनुष्य तरुण वर्गा या ठिकाणी सामाजिक सेवेचा वसा आपल्या वडिलांकडून घेऊन या ठिकाणी काम करतोय इथल्या समाजाला आपलं मानून सर्वसामान्य माणूस हा आपला आहे आणि त्याच्याकरता काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून त्यांनी या ठिकाणी सामाजिक सेवेचं काम सुरू केलेलं आहे येथील जनता सातत्याने त्यांच्या सोबत आहे मागच्या दोन महिन्यापूर्वीसुद्धा या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या अनुषंगातून त्या ठिकाणी सन्मान त्यांचा करण्यासाठी चांगला कार्यक्रम मोठा या ठिकाणी आयोजित केला आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या विभागाचे खासदार नरेश मस्के साहेब या ठिकाणी त्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांच्या आशीर्वादातून या ठिकाणी शिवसेनेचं काम करताना भविष्यामध्ये या जनतेमधून आपल्याला आशीर्वाद मिळाला मिळावा आणि त्यातून एक चांगलं काम होण्यासाठी महानगरपालिका असू द्या किंवा इतर काही शासकीय अनुषंगातून त्या ठिकाणी आपल्याला अधिकार प्राप्त हो या अनुषंगातून ते या ठिकाणी काम करत आहेत आणि भविष्यामध्ये येथील जनता त्यांच्या पाठीमागे आशीर्वादाच्या रूपातून निश्चितच उभी राहील आणि त्यांच्या आकाश अशा आकांक्षांना पूर्णत्वास नेण्याकरता साथ देईल अशी मला अपेक्षा आहे आशा आहे आणि त्याचबरोबर असं आजचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या अनुषंगातून आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो शक्ती देवो आरोग्य देवो चांगलं आणि त्यांच्या मनामध्ये असलेली इच्छा या वाढदिवसाच्या निमित्ताने ती पूर्ण होती सदिच्छा आणि प्रार्थना माझ्या पंचवीसव्या वाढदिवसानिमित्त प्रभागामध्ये छत्री वाटपचा कार्यक्रम ठेवून गेल्या वर्षीप्रमाणे पाचच्या वर्षीसुद्धा एक स साधारणशे एक अठराशे ते दोन हजार छत्र्या वाटप आम्ही केले होते आणि यावर्षीसुद्धा एक दोन हजार छत्री वाटप आम्ही घरोघरी जाऊन करणार आहे मनोकामना इच्छा लोकांचे कामं तातडीने होऊन त्यांनी एवढे दहा वर्ष जे लोकांनी त्रास भोगला आहे तो त्रास आम्हाला लवकरात लवकर संपवायचा ही तरी माझ्या मनातली इच्छा मनोकामना